मनसेचा उद्धव ठाकरेंना युतीचा प्रस्ताव, आदित्य ठाकरेंचं वक्तव्य. महिला शिक्षकांच्या लैंगिक छळाच्या तक्रारी, अकोला जिल्ह्यातील उर्दू शाळेतील प्रकार, संबंधितांवर गुन्हे दाखल करण्याचे आयोगाचे आदेश. अत्याचार करणाऱ्याला भर चौकात ठार मारणार, महिला अत्याचाराबाबत संभाजी भिडेंचं वक्तव्य. मंत्रिमंडळाच्या बैठकीत गणेश विसर्जनावरून घमासान, सरकार हायकोर्टाच्या निर्णयाला आव्हान देण्याची शक्यता. शिंदेंच्या नाराजीनंतर आपत्ती व्यवस्थापन समिती नियमात बदल, मुख्यमंत्री अध्यक्ष तर दोन्ही उपमुख्यमंत्री उपाध्यक्ष असणार. सामूहिक कॉपी केल्यास परीक्षा केंद्राची मान्यता रद्द करा, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचे आदेश. सोशल मीडिया ओटीटी प्लॅटफॉर्मसाठी कठोर कायदा करा, खासदार नरेश म्हस्के यांची संसदेमध्ये मागणी. एआय मानवतेसाठी वरदान ठरू शकतं, पंतप्रधान मोदींची फ्रान्समध्ये भविष्यवाणी. सोनं प्रतितोळा अठ्ठ्याऐंशी हजार पाचशे रुपयांवर, अमेरिकेच्या व्यापार धोरणामुळे सोन्याचा नवा उच्चांक.